शनी महाराजांची साडेसाती चालू असेल, त्यांची महादशा सुरू असेल, सर्वांना का हनुमंताची उपासना करायला सांगितली जाते, त्यामागचं काय असं महत्त्वाचं कारण आहे? शनिदेवानी हनुमंत यांचं काय संबंध आहे? रावणाने शनी महाराजांना बंदिस्त केलं, कैद केलं होतं. त्यावेळेस त्यांच्यावरती खूप अत्याचार करण्यात आले, त्यांच्यावरती घाव करण्यात आले. बजरंगबली हे माता सीतेला शोधण्याकरता लंकेमध्ये पोचले. त्यावेळेस त्यांनी त्यांची ती अवस्था पाहिली आणि त्यांच्यावरती होणारा अत्याचार पाहिला. त्यांनी त्वरित रावणाच्या कैदेमधून शनिदेवांना वाचवलं, त्यांना मुक्त केलं. आणि ही मुक्तता झाल्यानंतर शनी महाराज हनुमंतावरती खूप प्रसन्न झाले आणि त्यावेळेस त्यांनी वरदान दिलं, जो कोणी व्यक्ती हनुमंताची मनापासून उपासना करेल त्या व्यक्तीला मी माझ्या साडेसातीतनं मुक्त करेन. मित्रांनो, ह्यावरचा संदर्भ पुराण कथामध्ये देखील सांगितला गेलेला आहे.